श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकवीस मे. आजचे बोधवचन. भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचेच लक्षण आहे. भगवंताकडे लक्ष लागले की आत्मज्ञान आपोआप होते. श्रीराम. सर्वापेक्षा जास्त आपला जीव माणसाला प्रिय आहे. जीवाला जे प्रिय तेच तो करतो. याचेच नाव स्वार्थ. स्वार्थ साधण्यात गैर काही नाही. अचूक प्रयत्नाने तो साधताही येतो. स्वार्थ साधताना तो म्हणतो, मी इतरांसारखा स्वार्थी नाही. वास्तविक माणसाने ऐहिक स्वार्थ प्रवृत्तीला योग्य वळण दिले तर तो परमार्थाचा स्वार्थ साधू शकेल व त्याचे जीवन धन्य होऊ शकेल. या मार्गाने जाण्याची बुद्धी होणे जरुरीचे आहे. तशी बुद्धी होण्याची कारणे कोणती हे नक्की सांगता येणार नाही. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी हे एक कारण आहे. श्री सद्गुरू कृपेनेही काम होईल. ही भेट व्हावी म्हणून श्री महाराजांना संपूर्ण देश अनेक वर्षे पायदळी तुडवावा लागला. परंतु जन्मभर खून दरोडे घालणाऱ्या वाल्या कोळ्याला देवर्षी नारदांनी आपणहून नाममंत्र दिला. हे त्या कोळ्याचं पूर्वसुकृत. अभिमान दुखावला म्हणून ध्रुव परमार्थाकडे वळला. तर पर प्रल्हादाला गर्भात असतानाच हा मार्ग दिसला. कृष्णाशिवाय दुसरा कुणीही आपला त्राता नाही हे समजल्यावर द्रौपदीने आर्ततेने टाहो फोडला. तर शिळा होऊन पडलेल्या अहिल्येनं काहीही न करता रामपदस्पर्शाने तिचा उद्धार झाला. ते अहिल्येचं पूर्वसुकृतच होय.
कारणे अनेक असतील, या जन्मीची व अन्य जन्मीची, पण भगवंताचं स्मरण होणं, त्याचं नाम मुखी येणं हे भगवंताचं ज्ञान होण्याचं लक्षण आहे. यानंतर उपासना सुरू होते. घर बांधायची बुद्धी आधी होते आणि नंतर प्रयत्न सुरू होतात. मजबूत इमारतीसाठी खोल पाया खोदायला सुरुवात होते. क्रमाक्रमाने इमारत पूर्ण होते. नंतर सुखाने त्या घरात कालक्रमणा सुरू होते. भगवंताचे नाम घेणे म्हणजे परमार्थरूपी इमारतीचा पाया होय. तो खोल हवा. विवेक आणि वैराग्य ही त्या परमार्थाची साधने आहेत. नित्यानित्य विवेकाने पंचभूतांचा वरचा थर खोदून काढता येतो. दिसतं ते नष्ट होतं या न्यायाने त्याचा निरास करता येतो. त्याखाली सूक्ष्म असा वासनामय मनाचा थर लागतो. हा थर उकरताना विकारांचे अणकुचीदार दगड धोंडे लागतात. कामक्रोधादिकांचे सहा थर फुटता फुटत नाहीत. अनेक साधक या ठिकाणी प्रयत्नच सोडतात. काही जण वैराग्याचे सुरुंग लावतात आणि हे थर मोठ्या धैर्याने उडवून लावतात. या सहा थरांच्या खाली एक अखंड असा अतिशय बळकट आणि दणकट असा अहंकाराचा कातळ लागतो. किती प्रहार करा, किती सुरुंग लावा, हा कातळ कणभरही फुटत नाही. या अखंड कातळावर नामस्मरणाची अखंड धारा धरली तर सद्गुरू कृपेचा अमृतासारखा झुळझुळ वाहणारा निर्झर प्रकट होतो. त्या कृपामृताच्या प्राशनाने उत्साह वाढतो. गुरुकृपेच्या मार्गदर्शनाखाली Sadhana सुरू होते. namsmaran अमृतमय होते. अहंकाराचा अखंड कातळ भंग पावतो आणि दाही दिशा तेजोमय प्रकाशाने उजळून गेल्या आहेत असे साधकाला दिसते. त्याच्या आत बाहेर एकच एक प्रकाश दिसतो. त्या प्रकाशात तो न्हाऊन निघतो. त्या ज्ञानप्रकाशात साधकाचा मी इतका क्षीण होतो की आत बाहेर पसरलेल्या ज्ञानप्रकाशात त्याचा अहमचा काळोखी ठिपका कुठे गायब होतो हेही कळायला तो शिल्लकच नसतो. त्याला आपोआप आत्मज्ञान होते. तो आत्मरूप होतो. भगवंताचं namsmaran हे ज्ञानाचं लक्षण म्हणजे परमार्थाचा पाया.
त्यावर आत्मज्ञानाची इमारत उभी राहते आणि आत्मस्वरूपाचा अनुभव हा त्या इमारतीचा कळस होय. म्हणून भगवंताचे नाम घ्यावे. कितीही संकट आली तरी नाम सोडू नये. आत्मज्ञान आपोआप होईल. पंढरीचा मार्ग धरावा, पावला पावलाने पुढे जावे, मार्ग सोडू नये. एक ना एक दिवस पांडुरंग दर्शन होणारच होणार, ही श्रद्धा ढळू देऊ नये. पाया खोदता खोदता आत्मज्ञान मंदिर आपोआप साकार झालेलं दिसतं, कारण ते स्वयंभूच असते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.